हे आपलं त्याच्यात उल्लेख करायला पाहिजे होता. याच्यात हे का आम्हाला शक्य होत नाही.
ऑनलाईन चालू आहे, नऊ ते बारा चालू आहे.
आपल्या ऑफिसला कोणी आपल्या ऑफिसला कोणी आहे का? कोणी एखादा संबंधित क्लार्क वगैरे? आता ह्या एक्झाम चालू आहेत, नाही तर कोण? लोकांनी एकत्र करून आपल्याला एकत्र करायला लावायला पाहिजे. परत तेच लोक काय नसतं, मग ते एकेकाचं
त्यांना सपोर्टिव्ह अजून पाच लोक.
नाही. त्याच्यामध्ये काय आहे, संदर्भात कामाला जायचं कारण आपल्या जे लोकांना चालू टायमिंग सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. सरकारला सांगितलं, नंतर सांगितलं की ऐकलं, नंतर त्यांनी एक एक्झाम केली. त्या एक्झामला एक शिक्षक गेला नाही, सरकारने काहीच केलं नाही. जर आपण सगळी युनिटी जर केली, गेलंच नाही ना, तर म्हणजे हा नुसता एवढा प्रश्न एवढा पुरताच नाही. काल मला नगरहून फोन आला, मी त्यांना सांगितलं कोणीच जाऊ नका, पण त्यातले काही लोक जायला लागले तर मग आपण आता आला ना तुषार, कुठे गेला? नाही, आता मला फोन आला होता, मी येतोय म्हणून. हा.
साक्षरता अभियान परीक्षेवरती शिक्षक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, प्राथमिक शिक्षकांनी बहिष्कार टाकलेला आहे. अनेक अशैक्षणिक कामं हे शासन शिक्षकांवरती थोपवत आहे. नवभारत साक्षरता अभियान जर शासनाला घ्यायचंच होतं तर प्रत्येक ठिकाणी स्थानिक स्वराज्य शासन संस्था आहे, ग्रामपंचायत आहे, पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे, नगरपालिका आहे. त्या ठिकाणी शासनाने त्या गावातील सुशिक्षित तरुण जो वर्ग आहे, बेकार आहे, त्यांना मानधन देऊन त्या गावातील जे निरक्षर लोक आहेत त्यांना साक्षर करण्याचं काम केलं पाहिजे. म्हणजे पर्यायाने त्या लोकांना सुद्धा रोजगार मिळेल. आणि हे अशैक्षणिक कामं शिक्षक वर्गावरती थोपवू नये, जेणेकरून आम्हाला अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुरळीत पार पाडता येईल आणि भविष्यातला भारताचा चांगला नागरिक घडवता येईल. शिक्षकांवरती अनेक अशैक्षणिक कामं थोपवली जातात, तेही परीक्षेच्याच काळामध्ये. मार्च एप्रिल हा दहावी बारावीच्या बोर्डचा परीक्षेचा कालावधी आहे. शिक्षकांकडे उत्तर तपासणी उत्तरपत्रिका तपासणीचे कामं आहे, पर्यवेक्षणाची कामं आहे, अनेक कामं आहे. आणि अशा वेळी शासन हे वेगवेगळे प्रशिक्षण, हे नवभारत साक्षरता अभियान, त्याचप्रमाणे अनेक अशैक्षणिक कामं नेमते. त्याचप्रमाणे निवडणूक आयोगासुद्धा निवडणुकीची जबाबदारी देते. आज दुर्दैव आपल्या देशाचं आहे. घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले, भारताची जशी आर्थिक परिस्थिती सुधारेल तसं निवडणूक आयोगाने स्वतःची शासन यंत्रणा निर्माण केली पाहिजे. आजपर्यंत या पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासात निवडणूक आयोगाने स्वतंत्र शासन यंत्रणा नेमली नाही आणि त्याचं काम हे शिक्षकांवरती ढ ढकललं जातं. यापुढे निवडणूक आयोगाने पुढच्या पाच वर्षामध्ये स्वतःची शासन यंत्रणाही निर्माण करावी असं आवाहन या ठिकाणी करतो. आणि या नवभारत साक्षरता अभियानावरती समस्त येवला तालुक्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षक हे बहिष्कार टाकत आहेत. धन्यवाद.
घेतो ना, त्यांचे घेतो ना.
पहिले त्यांचे नंतर
तुम्ही ते.
येवला तालुक्यातले सर्व शिक्षक बांधव यांनी आज माझ्याकडे निवेदन दिलेलं आहे. ते निवेदन मी स्वीकारलेलं आहे. आता आचारसंहितेचा पिरियड चालू असल्यामुळे मी त्यांना सांगितलं, येणाऱ्या दहा जूनला अधिवेशन आहे, त्या अधिवेशनामध्ये आपल्या प्रामुख्याने हा प्रश्न मांडाल आणि आपल्याला न्याय देण्याचा प्रयत्न शंभर टक्के मी करणार आहे. तसं जर बघितलं तर आमचे शिक्षक बांधव रात्रंदिवस सतत सर्वेमध्येच असतात. शाळेत कमी वेळ, बाहेर जास्त वेळ द्यायला लागतो. काही संरक्षण, काही निरीक्षण करायचं, सर्वेक्षण करायचं असेल ते सगळे कामं शिक्षकांना दिले जातात. येणाऱ्या काळामध्ये शासन दरबारी आणि शासनाच्या निदर्शनात मी असं आणून देणार आहे का आमची नेमणूक ज्याच्यासाठी झाली ते काम करू द्या, विद्यार्थी घडवायचं काम आमच्याकडे. त्यामुळे ते काम जर व्यवस्थित झालं तर नक्कीच Maharashtra च्या जनतांना आणि पालकांना बी यामध्ये समाधान लाभणार आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये प्रामुख्याची ही माझी मागणी, शैक्षणिक कामं बंद झाले पाहिजे, त्याच्यासाठी मी या पुढचा काळ लढा देणार आहे.